सांबर मसाल्यापासून इन्स्टंट सांबर कसं करायचं आणि याचा मसाला कसा करायचा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे परफेक्ट चवीचा सांबर मसाला. तर त्यासाठी ना इथं बघा काही अशी तयारी करून घेतली आहे मी. आणि जो सांबर मसाला असतो ना तर त्याची सगळ्यात जास्त चव आहे ना ही कढीपत्त्यावर अवलंबून असते. आणि कढीपत्ता मी थोडासा जास्त घेतलाय. जितका कढीपत्ता जास्त असतो ना सांबर मसाला जो आपण उडपी स्टाईलमध्ये सांबर खातो तर त्याचा त्याला आहे ना बघा जास्त स्वाद असा आहे ना त्याच्या डाळीचा आणि कढीपत्त्याचा असतो. तर इथं साहित्य काय घेतले पहिल्यांदा ते बघूया. तर इथं बघा दहा पंधरा आहे ना बेडगी मिरची घेतलेली आहे. कढीपत्ता थोडासा जास्त घेतलाय मी, म्हणजे एक मूठ भरून असा कढीपत्ता घेतलाय. एक मूठ भरून आहे ना पुदिना घेतलाय आणि पुदिना स्वच्छ असा धुवून घेतलाय. हिंग घेतले, मीठ घेतलेले, दोन चमचे धणे घेतलेले आणि हे जे मोठे धणे असतात ना ते घेतलेत आणि हे देशी धणे आहेत. ह्या देशी धण्याचा आहे ना वास खूप छान येतो. इथं बघा दोन चमचे चण्याची डाळ घेतलेली आहे, एक चमचा ना उडदाची डाळ घेतली आणि अगदी थोडंसं खोबरं घेतलंय, इथं सुकं खोबरं घेतलंय हे. आणि जे आपला पोहे खायचा चमचा असतो ना तो चमचा भरून आहे ना एक मेथी दाणा घेतलेला आहे. आणि ही तर ना अशी सुकी कोथिंबीर घेतली आणि ही कोथिंबीर आहे ना मी धुवून सुकवून ठेवली होती, म्हणजे कोरडी केली, कारण आपल्याला हा मसाला स्टोअर करायचा आहे म्हणून. आता गॅसवर आहे ना एक कढई ठेवली आहे गरम करायला आणि पहिल्यांदा आहे ना कढई गरम करून घ्यायची आणि मग बारीक करायचा गॅस. आणि हा ही मिरची आहे ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही ना मी इथं बेडगी मिरची घेतली आहे, तर तुम्ही बेडगी आणि शंकेश्वरी मिरची असते ना ती एकत्र दोन्ही करून घेतले ना तरी चालतात. पण आपल्याला हे सांबर जे बनवायचं आहे ना ते उडपी स्टाईलमध्ये बनवायचे. तर माझ्याकडे काय संकेश्वरी मिरची नव्हते, म्हणजे आपली जी लाल असते ना मिरची ती नव्हती, त्यासाठी मी इथं बेडगी मिरचीच घेतली. आता जरी बेडगी मिरची जर तुम्हाला घ्यायची नसेल तर फक्त आहे ना शंकेश्वरी मिरची आणि जी बघा थोडीशी लवंगी मिरची काय टाकली नाही तरी सुद्धा आहे ना सांबरला चव छान लागते. तर हे ना आपल्याला एखाद दुसरं मिनिट चांगलं असं परतून परतून घ्यायचंय. तर काही ठिकाणी बघा काळी मिरी सुद्धा घालतात सांबर करताना. जर तुम्हाला लवंगी मिरची घालायची नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी काळी मिरी घालू शकता एक चमचा. तर हे मिरची ना आपल्याला आपण एखाद दुसरा मिनिट चांगली परतून भाजून घेऊया. तर मिरची ना बघा चांगली भाजली आहे. आता ही मिरची ना आपण काढून घेऊया.
आता यामध्ये ना कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता सुद्धा बघा मी धुतला होता, कोरडा करून घेतला. यामध्येच पुदिना घालायचा आहे आणि हे मीडियम हीटवर आहे ना छान असं कुरकुरीत झालं पाहिजे. म्हणजे काय होतं, जो मसाला आपण करतो ना तो टिकतो चांगला. यामध्ये ना धुतल्यानंतर बघा पुसून घ्यायचा, नाहीतर मग काय होतं पाण्याचा थोडा जरी अंश राहिला ना तर मसाला बिघडण्याची शक्यता असते, म्हणजे खराब होतो. ते बघा हलकासा आहे ना रंग चेंज झालाय. आता यामध्येच ना मी ही धुतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि ही आहे ना शेतातली ताजी ताजी कोथिंबीर आहे. तर मी काय करते ना नेहमी आहे ना एकदमच पाच ते सहा महिन्याचा मसाला बनवून ठेवते, त्याच्यामुळे ना तो टिकतो तर चांगला. आणि टिकण्यासाठी आहे ना मी इथं काय ट्रिक वापरते ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. ते बघा असं हलवून हलवून भाजलं ना तर जी कढीपत्ता आपण घातला ना त्याचा रंग सुद्धा कायम राहतो, कढीपत्ता करपत नाही. आणि याचं आहे ना सांबर कसं करायचं या मसाल्याचं ते सुद्धा मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. हा मसाला आहे ना भाजलेला आहे, आपण काढून घेऊया. आणि बघू शकताय छान असा खमंग सुवास सुटला यातून. आता यामध्ये ना आपल्याला चण्याची डाळ घेतलेली ती घालून घ्यायची आहे, उडदाची डाळ. आणि याचं प्रमाण जर नाही ना कळालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आता यामध्ये ना घालायचं हे अख्खे धणे आणि हे सुद्धा आहे ना मीडियम हीटवर आहे ना भाजून घ्यायचे. तर बघा ज्या वेळेस आहे ना मी कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना घातला, पहिल्यांदा मीडियम हीटवर भाजून घेतला आणि नंतर नंतर आहे ना मग थोडासा गॅसची फ्लेम वाढवली आणि हलवून हलवून चांगला असं भाजून घेतला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जो ओलसरपणा असतो ना तो लवकर कमी व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये ना खोबऱ्याचे तुकडे घालूया. तर बघा मी जेवढं मागाशी खोबरं घेतलं होतं ना तेवढंच खोबरं घातलेलं आहे, अगदी जास्त नाही घातलेलं. आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला छान असं हलवून हलवून भाजून घ्यायचं. यातला आहे ना सुगंध भाज जे आपण कडधान्य वापरलेत ना त्याचा सुगंध छान असा रिलीज झाला पाहिजे. ते बघा आता भाजत आल्यानंतर ना यामध्ये आपल्याला हे दोन चमचे घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे. तर बघा मसाला भाजल्यानंतर मी तांदूळ घातलेत. तांदूळ आहेत ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, तांदळावर आहे ना डाग पडले नाही पाहिजेत. आणि ही रेसिपी आहे ना मला माझ्या साऊथ इंडियन मैत्रीण आहे ना तिने सुचवली, तर त्यांच्याकडे तर असंच करतात सांबर, तर तिच्याच पद्धतीने हे मी सांबराचा मसाला तुम्हाला दाखवते इथं.
ते बघा एक पाच मिनिटं आहे ना चांगलं मीडियम हीटवर भाजून घेतलंय. गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाहीये. आणि असा आहे ना मसाला करून ठेवला ना तर अगदी ताज्या मसाल्यासारखा वास येतो या मसाल्याचा. आता हा मसाला आहे ना चांगला भाजून झालाय आणि बघा अगदी हलकेसे यावर डाग आलेत, अगदी करपू द्यायचा नाहीये. हा मसाला आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. ते बघा मसाला आहे ना पूर्ण असा थंड करून घेतलाय आणि बघू शकताय छान असं थंड झालं ना. आणि जी भाजायची मेथड आहे ना त्या पद्धतीने जर भाजला ना अगदी कुरकुरीत असा हा मसाला आणि अगदी खुशबूदार तयार होतो. तर हा सगळा मसाला आहे ना आपण वाटून घेऊया. सगळा मसाला यामध्ये काढून घेते मी. सगळा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. आता इथं ना एक चमचा हिंग घेतलाय, तर तुम्ही असं सुद्धा हिंग घालू शकता किंवा आहे ना मग असा बघा खडा मिळतो, असा खडा सुद्धा घालू शकता. आणि हे जे हिंग असतं ना तर ह्यावर प्रक्रिया केलेली असते आणि हे जे हिंग असते ना त्याच्यावर प्रक्रिया केलेली नसते. तर कलर बघू शकताय तुम्ही, तुम्ही कोणतेही घालू शकता असं काही नाही. तर आता मी हे घेतलंय म्हणून हे घालून घेणार आहे मी. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय एक चमचा सुंठ पावडर. तर बघा बऱ्याचदा आहे ना सांबर करताना जरी आलं नसलं, सुंठ पावडर जरी मसाल्यामध्ये घातले ना तर अगदी आल्यासारखा वास येतो. म्हणजे ते घालूया हळद. तर एक चमचा हळद घेतली आहे मी. यामध्ये ना पाव चमचा मीठ घालायचंय. आणि मिठाने बघा ह्या जो मसाला केलाय ना याला सुगंध छान येतो आणि चव सुद्धा खूप छान लागते. आता झाकण लावूया आणि याची आहे ना चांगली पूड करून घेऊया, मसाला चांगला वाटून घेऊया. तर मसाला आहे ना चेक करूया. ते बघा कलर खरंच खूप छान आलेला आहे आणि वास जर म्हणाल ना खरंच सुंदर सुटलाय. आता माझ्याकडे की नाही बघा हा अं, विकतचा मसाला आहे, तर आपण हा फोडून बघूया याचा आणि याचा कलर सारखा निघतोय का. तर हा बघा विकतचा मसाला मी फोडून घेतलाय, सांबर मसाला हा काढून घेऊया आणि हा आता मी तयार केलेला. तर बघा जवळपास आहे ना सारखाच दिसतो हा मसाला, अजिबात फरक नाहीये. आणि कलर म्हणाल ना तर तुम्ही यामध्ये ना शंकेश्वरी मिरची सुद्धा मिसळू शकता किंवा बेडगी मिरची सुद्धा, पण कलर आणि स्वाद अगदी एकसारखा येतो या पद्धतीने केला तर. आता ही तर मी घेतली ही चिनी मातीची भरणी आणि ही भरणी ना मी स्वच्छ धुवून आहे ना एक अर्धा ते एक तास उन्हामध्ये ठेवली होती, किंवा आहे ना थोडीशी आहे ना कोरड्या कपड्याने किंवा गरम तव्यावर पालती घालून ठेवली ना तरी चालते, फक्त आहे ना छान कोरडी झाली पाहिजे. यामध्ये ना हा मसाला ठेवून घ्यायचा आहे. आणि हा जर मसाला बघू शकताय तुम्ही अगदी अर्धा किलोला जास्त झालेला आहे. आणि टिकायचं जर म्हटलं ना तर फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर, शक्यतो मसाले फ्रीजमध्ये नाही ठेवत मी, बाहेरच ठेवते आणि सात ते आठ महिने आरामात टिकतो.
आणि आमच्याकडे की नाही बघा मस्त असं वारं सुटलेले आणि पहिला पाऊस पडला ना गावाला तर जी माती असते ना शेतातली, त्या शेतातल्या ना मातीचा वास सुगंध आहे ना खरंच खूप छान येतो. तर मी आहे ना रेसिपी करता करता थोडंसं बाहेर गेली, कारण वारं जसं सुटले आणि पाऊससुद्धा आता पडायला सुरुवात झालेली आहे. आणि वारं इतकं सुटलंय ना आमच्या इकडं की काही काही घराचे ना पत्रेसुद्धा उडून गेलेत. म्हणून मी काय केलं, थोडा वेळ व्हिडिओ स्किप केला आणि थोडंसं बाहेर गेले. आणि बघू शकताय वातावरण जर म्हणाल ना खरंच खूप छान झालंय, अगदी मनाला आहे ना थंडावा मिळाल्यासारखं हे वातावरण झालेलं आहे.
तर अगदी इन्स्टंट सांबर बनवणार आहे ना, त्यासाठी बघा इथं मी कुकर ठेवलाय गरम करायला. त्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घ्यायचंय आणि हा मसाला घातला ना तर वेगळा दुसरा कुठलाच मसाला घालायची गरज पडत नाही. यामध्ये सुरुवातीला ना मी मेथी दाणे घालून घेणार आहे. मेथीचे दाणे ना असे भाजून घेतले ना तर सांबरची चव खूप छान लागते. मेथीचे दाणे घातले तर आता मेथीचे दाणे भाजत असताना आपल्याला आहे ना जिरं घालून घ्यायचंय. यामध्ये मोहरी घालायची आहे आणि बघा तेल चांगलं तापलेलं असेल ना तर मोहरी सुद्धा छान अशी तडतड होते. कढीपत्ता घालूया, यामध्ये हिरवी मिरची घालूया, बेडगी मिरची अख्खीच घातली मी. उभा स्लाइस केलेला कांदा घालायचा. आता कांदा आहे ना इथं एक मोठा कांदा घेतलाय आपल्याला आपण. हिंग घालायचे आणि हिंगाने आहे ना सांबरची चव खरंच वाढते. हा कांदा आहे ना आपल्याला अगदी लालसर करायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं ना करपट करपट कांद्यामुळं वास येतो सांबरला. आता यामध्ये ना दोन मीठ मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, ते भाजून घ्यायचे. आणि टोमॅटो बघा लगेच भाजला जातो, कुकरमध्ये विरघळला जातो. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आता बघा इथं ना मी काही भाज्या घेतल्यात, जसं की वांग घेतले आणि हे बघा असे छोटे छोटे आहेत ना दोन कांदे घेतले. आणि इथं बघा मी घेतलीये शेवग्याची शेंग, हे घालायचे, मिक्स करून घ्यायचे. अगदी इन्स्टंट आणि झटपट होतं. यामध्ये इथं भिजत घातली होती मी तुरीची डाळ, ती घालून घ्यायची. तुरीची डाळ अशी भिजत घालून घेतली ना तर शिजली लवकर जाते आणि एक संद असं सांबर तयार होतं.
आता इथं ना हळद घालून घेते पाव चमचा, यामध्ये धनेपूड घालून घ्यायची आहे थोडीशी आणि इथं मी घेतलंय एक चमचा लाल तिखट. इथं जो आपण मसाला केला होता ना सांबर मसाला तो घालून घ्यायचा आहे. दोन चमचे सांबर मसाला घातलाय. चांगलं हे कोट करून घ्यायचंय. आणि बेडगी मिरची ना ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी हरकत नाहीये, तरी सुद्धा सांबर छान होतं. आता इथं आहे ना मी पाणी घालून घेणार आहे. आता पाण्याचं प्रमाण जर म्हणाल ना तर तुम्हाला दाट किती दाटसर पातळसर हवंय त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बघू शकता कलर किती छान आलेला आहे सांबरला. आता यामध्ये ना इथं चिंचेचं पाणी घेतलं होतं ते घालून घेणार आहे. एक गुळाचा खडा घालून घेते, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याची ना लीड लावून घ्यायची आणि मीडियम हीटवर आहे ना दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. अगदी दाटसर असं सांबर तयार होतंय. बघा तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि आपण आता चेक करूया. तर बघू शकताय सांबर ना खूप छान असं एक संध झालेलं आहे. आणि आता शेवग्याची शेंग बघूया. तर बघा शेवग्याची शेंग सुद्धा चांगली शिजली. वास जर म्हणाल ना तर खूप सुंदर असा वास सुटला याचा. तर आता सर्व कसं करायचं ते बघूया. तर इथं ना मी बघा हा मेंदू वडा बनवलाय ना, तर हा डाळीचा बनवलाय. तुम्ही रव्याचा सुद्धा बनवू शकता, अगदी इन्स्टंट तयार होतो. आणि गरमागरम हा वडा, त्यावर हे उडुपी स्टाईल सांबर, खूप मस्त अशी चव लागते. आणि थोडासा आहे ना वारं सुटलेलं असताना किंवा थोडासा पाऊस पडला ना तर त्यामध्ये असा गरमागरम बेत झाला ना तर वाव. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी सांबर बनवत असताना त्यामध्ये बघा छोटासा कांदा घातला होता, तर हा कांदा घातला ना तर त्यामुळे सुद्धा सांबरला आहे ना अगदी उडुपी स्टाईल चव येते. आणि एकदा हा मसाला